Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नक्की. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी मनसे शहराध्यक्ष कामगार सेना नितिन पंजाबी. अं, आमचे सिंधी समाजाचे निस्वार्थ कार्यकर्ते आणि समाजाच्या हेतूला आणि प्रत्येक समाजासोबत राहिलेले आणि प्रत्येक पक्षासोबत, आज मी मनसेचा आहे म्हणून बोलत नाही, प्रत्येक पक्षासोबत कार्य केलेले आमचे किशोरभाऊ होतवानी. परवा दिवशी माझ्या मते एक आठ दिवस आधी आम्ही पटेल साहेबांची आणि काजी साहेबांची झोन क्रमांक पाच झेडोंची भेट भेट घेतली होती. त्यावेळेस मला किशोर अंकल म्हणले होते की मिलिटरी बँक कॅन्टीनपासून ते नवजीवन नगरला जो रोड जातो त्या रोडवरती इतकं भयानक प्रमाणात खड्डे येतं. आज मी मनसे स्टाईलनं त्यांना इशारा दिलता झोन क्रमांक पाचला, ते म्हणत होते की डांबर अवेलेबल नाही आहे. तर डांबर अवेलेबल नाही आहे, वीज अवेलेबल नाही आहे किंवा आमच्याकडे भर अवेलेबल नाही आहे, ही शासनाची अडचण आहे. आम्ही प्रत्येक वेळेस प्रत्येक नागरिक टायमावर बिल भरतो, बिल भरणार तर लाईट कट करतो. त्याच्यानंतर आता खड्डे आहेत तर यांच्या पगारी द्यायच्या नाही का झेडूच्या, किंवा आयुक्ताला पगार देणार नाही का? आमच्याकडं रोड रोलर नाही, किती घाणेरडी गोष्ट आहे. एवढी मोठी स्मार्ट सिटी, त्यांच्याकडं रोड रोलर नाही. जी भाड खाऊन जी झाड झाली आहेत ना अतिक्रमणमध्ये किंवा कुठं बी, त्यांना गोल गोल फिरवा, आपाप कामं होतात. होत नसेल मला सांगा, मी करून घेतो. खुर्च्या भरपूर खाली आहेत, I P S अधिकारी बसलेत आपल्याकडे पडीक, आपण घेऊया. एम बी ए बी बी एचे लोक बसली आहेत, त्यांना घेऊ आपण सरकारी नोकरीत. आता पटेल साहेब आहेत, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेत. आज गणपती आहे, येणारी जाणारी वर्दळ भरपूर असती. माझ्या माता भगिनींवरती इथं पाणी उडत असते पावसामुळे. आता आज पावसामुळे काम थांबलेले की इकडे पूर्ण चिखल साचलेलं तुम्ही बघू शकता. आणि हे जे आज काम झालेलं आहे, आता इकडे तुम्ही बघू शकता पूर्ण चिखल साचलेलं आहे. तर ह्यामुळे इकडं डांबर टाकता येत नाही. तर माझी हात जोडून एवढीच विनंती आहे की पटेल साहेबांनी शब्द दिलाय, पटेल साहेब शब्द द्यायला लागलो मीडियासमोर, दोन दिवसात काम करून घ्या. पाणी जरी निघाले ना, मी येऊन पाणी काढतो. मी दुपारी झेडोंना उत्तर दिलं, तर त्यांनी मला म्हणले की आमच्याकडे डांबर अवेलेबल नाही. मी म्हणलं साहेब तुम्ही डांबर सोडाच, मी एक मनसैनिक आहे, मी एक महाराष्ट्राच्या मातीतला माणूस आहे. मी एक काम करतो, सिमेंट आणीन, वाळू आणीन, काही आणीन, पाणी स्वतःच्या हातानं काढीन, नाहीतर तुमचा निषेध म्हणून माझ्या घरचा गणपती, पटेल साहेबांना पण ही गोष्ट सकाळी बोललोय, माझ्या घरचा गणपती मी या चिखलातून बुटं काढून चप्पल काढून घेऊन जाईन आणि निषेध करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.